जय शिवराय. महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिका निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर झाला असून तब्बल सहा ते आठ वर्ष आयुक्ताच्या माध्यमातून कारभार चाललेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आता लोकप्रतिनिधी मिळतील. राज्यामध्ये सध्या महायुतीचं सरकार आहे आणि विरोधी पक्ष जवळपास दिसतच नाही. कदाचित विरोधी पक्ष नेतेपद मिळेपर्यंत तरी विधिमंडळात किंवा बाहेरही त्यांचं अस्तित्व त्यांनी दिसू दिलेलं नाही. त्यामुळे बहुधा युतीतील शिवसेना आणि भाजप याच पक्षांची चर्चा होते. अजितदादांचा राष्ट्रवादी मुंबई ठाण्यामध्ये प्रभावी नाही, त्यामुळे पुणे वगैरे ठिकाणी त्यांची लढत होईल. बऱ्याचदा महानगरपालिका निवडणुकीमध्ये स्थानिक पातळीवरती युती होत नाही, याची दोन कारणं असतात. एक म्हणजे कार्यकर्त्यांना संधी देता येते आणि दुसरं म्हणजे पक्षांना आपली ताकद अनुभवायला मिळते. त्यामुळेच अनेक इच्छुकांनी युतीतील पक्षांमध्ये प्रवेश केला. ज्या ठिकाणी शिवसेनेचा नगरसेवक आहे त्या ठिकाणी भाजप आणि भाजप लढवत असलेल्या जागी शिवसेनेमध्ये जायचं असं चित्र होतं. पण पुढे पुढे हे प्रकरण वेगळ्याच अंगाने जायला लागल्यावरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्या भेटीच्या नंतर युतीची घोषणा झाली आणि त्यामुळेच अनेक इच्छुकांचा भ्रमनिरास झाला आहे. निवडणूक होणार हे माहिती होतं, पण अशी पटकन घोषणा झाल्याच्यामुळे तिकीट मिळायची खात्री असलेल्या माजी नगरसेवकांचाही गोंधळ उडालाय. आजच्या भागामध्ये निराशेच्या गर्तेत गेलेल्या तर दुसरीकडे ज्यांना तिकीट मिळून महानगरपालिकेमध्ये जाण्याची संधी मिळणाऱ्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची पहिली पायरी कशा प्रकारे पार पाडायची या विषयावरती चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. नगरसेवक बनण्याच्या अपेक्षेने अनेकांनी सोयीस्कर असलेल्या पक्षामध्ये प्रवेश केला खरा, पण आज वास्तव वेगळंच आहे. नवी मुंबई सारखा एखादा अपवाद वगळता महायुती एकत्र निवडणूक लढवते आणि त्यामुळे अनेकांच्या स्वप्नाला ब्रेक लागलाय. लहान प्रभाग, स्वतंत्र लढती, कार्यकर्त्यांना संधी असं चित्र बऱ्याचदा दिसतं. पक्षांनाही त्यांच्या क्षमतांचा अंदाज घेण्याची संधी असते आणि त्यामुळेच युतीची घोषणा झाली आणि सगळ्यांचे बरेचसे मार्ग बंद झाले असं इच्छुकांना वाटायला लागलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये बऱ्याच वेळेला युती किंवा आघाडी होत नाही. सगळ्यात आधी एक गोष्ट सगळ्यांनी समजून घ्या की ही काही तुमची फसवणूक वगैरे नाही, तर ही राजकारणामधल्या चाली असतात. पक्ष मोठा होत असतो पण जागा मर्यादित असतात. युती आघाडी होते, तडजोडी होतात आणि त्यात आपल्यासारखे बरेच जण बाजूला पडतात. पण महत्वाचा प्रश्न आहे की इथेच थांबायचं की इथून पुढे जायचं? माझ्या पुढे काय काय पर्याय आहेत? तुम्ही प्रवेश केलेल्या पक्षातून युती, आघाडी किंवा अन्य कारणाने तिकीट मिळणार नसेल तरीही तुम्ही निवडणूक लढवू शकता. संविधानाने तो अधिकार सगळ्यांनाच दिलेला आहे. जनतेच्या मनातील तुम्ही नगरसेवक असाल, नागरिकांच्या प्रश्नासाठी तुम्ही धावत असाल, मतदारांशी तुमची बांधिलकी असेल तर अन्य पक्षातून किंवा अगदी अपक्ष म्हणून सुद्धा तुम्ही तगडी लढत देऊ शकता. चिन्हांचं वाटप ते प्रचार थांबेपर्यंत जेमतेम दहा दिवस तुमच्या हातामध्ये असतील, पण हरकत नाही. आज प्रभावी संपर्काची माध्यमे उपलब्ध आहेत, त्यातूनच कमी कालावधीमध्ये चांगला प्रचार तुम्ही करू शकाल.
प्रयत्न करून बघायला काहीच हरकत नाही. जास्तीत जास्त काय होईल, महापालिकेचे दरवाजे बंद होतील, म्हणजे महापालिकेचे म्हणजे त्यातील आमसभेचे, पण अनुभव तर येईल निवडणुकीचा. पहिल्यांदा पडायचं, मग पाडायचं आणि मग निवडून यायचं, ही राजकारणातील शिडी आहे. आमचे मित्र स्नेही चंदगड विधानसभेमध्ये अपक्ष आमदार म्हणून निवडून आले, तेही महायुतीची प्रचंड लाट असताना, लाडकी बहीण योजना तुडुंब भरलेली असताना. त्यामुळे तुम्ही जर योग्य नियोजन केलं तर पक्ष तेवढा महत्वाचा नाही, खास करून नगरसेवक पदासाठी, पण आपली आर्थिक क्षमता लक्षात घेऊनच. मात्र तुम्हाला जर निवडणूक लढवायची नसेल तर ज्यांना उमेदवारी मिळणार नाही ना, त्यांनी ही एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की निवडणूक म्हणजे काही शेवट नाही, ती एक प्रक्रिया आहे. तुम्ही आज कार्यकर्ता आहात, उद्या कदाचित निर्णय प्रक्रियेचा भाग होऊ शकता. त्यासाठी ना थोडासा धीर धरायला शिका. आज बूथ पातळीवरती काम केलं, मतदारांशी थेट संपर्क ठेवलात, अधिकृत उमेदवाराला विजय मिळवून दिलात, तर अशा प्रकारच्या लहान मोठ्या प्रक्रियामधून जर तुम्ही गेलात ना, म्हणजे सगळ्या गोष्टी जर तुम्ही आज केल्यात तर कदाचित पुढच्या निवडणुकीमध्ये नाव नाकारता येत नाही. आज निवडणूक लढवायला नाही मिळालं म्हणून राजकारण सोडायचं नसतं. असे खूप नेते आहेत जे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेळेला अपयशी ठरले, पण केवळ सातत्य राखल्यामुळे ते पुढे गेले. आताच्या वेळी तुम्हाला लोकांमध्ये ओळख, सामाजिक काम, संकटामध्ये धावून जाण्याची सवय, हे सगळं निवडणुकीपेक्षा मोठं भांडवल आहे. जाता जाता एवढंच सांगेन की आज जर संधी मिळाली नाही तरी राजकारण तुमच्याशी संपलेलं नाही. कधीतरी उमेदवारी न मिळणं हे अपयश नसतं, तर ती पुढच्या भूमिकेची एक तयारी असते. निवडणूक येते आणि जाते, पण सातत्य, निष्ठा आणि लोकांचा विश्वास हे कायम राहत असतं. ज्यांना उमेदवारी मिळाली आहे त्यांच्यासाठी हा काळ सोपा नाही. अचानक बिगुल वाजलं गेलंय आणि वेळ कमी आहे, पण अपेक्षा फार मोठ्या आहेत. लक्षात ठेवा, टीम तुमची ताकद आहे. नाराज कार्यकर्त्यांना जवळ घ्या. मी नव्हे आपण ही भावना ठेवा. कोणतीही निवडणूक आहे ना ती एकट्याने जिंकली जात नाही. झपाटल्यासारखं तयारीला लागा, मतदार यादीवरती काम करा, चाळ, इमारती असे त्यांचे भाग करा, ज्यांचे नंबर आहेत त्यांना संपर्क साधा, कार्यकर्त्यांना बोलवा, नाराज मंडळींना भेटा, त्यांची नाराजी दूर करा, तुमचं मनोधैर्य टिकवून ठेवा. कितीही त्रास झाला, पैसे खर्च झाले तरी तुम्हाला नाराजी ठेवण्याची परवानगी नाही. येत्या भागामध्ये उमेदवारी अर्ज, ज्याला नामांकन फॉर्म भरणं असंही म्हणतात, त्यावरती इत्यंभूत माहिती घेऊया. बाकी बरेच मुद्दे मी नगरसेवक व्हायचंय या माझ्या शृंखलेमध्ये मांडलेले आहेत, ते सगळे व्हिडिओ आवर्जूनपणे बघा. आजचा भाग इथेच संपवतोय. हा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आमच्या Info-Motiv चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे चर्चा असते फक्त बातम्यांची नाही तर दिशा दाखवणाऱ्या विचारांची. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा निवडणुकीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. इथेच थांबतो. धन्यवाद.